दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
90 उमेदवारांना आरोग्य खात्यात नोकरी लावून देतो असं सांगून तब्बल 1 कोटी 40 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या पांढरपेशा गुन्हेगाराला गुंडाविरोधी पथकाने रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथून अटक केली आहे. ही कारवाई सरकारवाडा police ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा क्रमांक 158 अन्वये करण्यात आली आहे. या प्रकरणात फिर्यादी कुणाल गुलाबराव भदाणे यांच्या तक्रारीनुसार आरोपी कविता प्रशांत भदाणे आणि वैभव विजय पोळ यांनी संगनमत करून Nashik मधील शिवांजली सोल्युशन्स अशोक स्तंभ येथून 90 उमेदवारांची फसवणूक केली. साक्री तालुक्यातील 90 उमेदवारांना धुळे जिल्ह्यात आरोग्य खात्यात सफाई कामगार, शिपाई, चालक, सुपरवायझर, लॅब टेक्निशियन आणि नर्सिंग या पदावर कंत्राटी पद्धतीने नोकरी लावून देतो असं आमिष दाखवण्यात आलं होतं. परंतु कोणी प्रत्यक्षात नोकरीवर रुजू न होता सर्वांची आर्थिक फसवणूक झाली. या गुन्ह्यानंतर मुख्य आरोपी वैभव पोळ फरार होता. त्यामुळे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला त्याचा तात्काळ शोध घेण्याचे आदेश दिले. गुन्हाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना तांत्रिक माहितीवरून समजले की आरोपी श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे लपून बसलाय. police उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, परिमंडळ 1 चे police उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मोहिते यांच्यासह police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव यांनी 7 जुलै रोजी रात्री श्रीवर्धनला रवाना होऊन तेथे सापळा रचला. श्रीवर्धनमधील भैरवनाथ पाखाडी रोडवरील नवमी रिसॉर्ट परिसरात चौकशी सुरू असताना 8 जुलैच्या मध्यरात्री आरोपी वैभव विजय पोळ वय 49, राहणार ब्राह्मणाळी, अलिबाग, जिल्हा रायगड याला येथून अटक करण्यात आले. याबाबत सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक 29/5/2025 रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भदाणे यांनी सरकारवाडा police ठाणे येथे फिर्याद दिली की त्यांची व एकूण 90 उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाणे व वैभव विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे 90 उमेदवाराकडून जवळजवळ 1 करोड 40 लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय CP sir Shri Sandeep Karnik sir यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी ही तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवावा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजय पोळ हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती तात्काळ आम्ही माननीय DCP crime Shri Bachhav sir, माननीय झोन 1 श्री किरणकुमार चव्हाण सर व माननीय श्री ACP crime Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे रवाना झाले. दिनांक 8/7/2025 रोजी श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती. त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट, हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आरोपी हा कुठेही मिळून आला नाही. परंतु आरोपी हा इनोव्हा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोव्हा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोव्हा क्रिस्टा गाडी मिळून आली.
त्याच्याकडून MH 06 CD 8081 या क्रमांकाची इनोव्हा क्रिस्टा चारचाकी गाडी व विवो कंपनीचा मोबाईल फोन असा एकूण 22,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीस पुढील कारवाईसाठी सरकारवाडा police ठाणे Nashik शहर यांच्याकडे सोपवण्यात आले. ही यशस्वी कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या कारवाईत सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांचा मोलाचा सहभाग होता. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.